आहोत गणपती बाप्पाचे आवडीचे मोदक रेसिपी. तर ही रेसिपी एकदम दहा ते वीस मिनिटात बनते. तर चला मग लवकरच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी गॅसवरती कढाई ठेवली आहे, म्हणजे नॉनस्टिक कढाई ठेवली आहे. त्यानंतर इथे मी चवीपुरतं एक चम्मच साजूक तूप घेतलं आहे. तूप वितळल्यानंतर इथे मी विलायचीचे दाणे घेतले आहेत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही इलायची पावडरसुद्धा वापरू शकता. त्यानंतर इथे मी दोन कप दूध पावडर घेतले आहे. तर ही दूध पावडर हलकी, एकदम हलकी अशी ब्राऊन थोडीशी भाजून घ्यायची आहे. तर इथे एकदम हलका असा कलर आपला दूध पावडरला आला आहे. तर इथे मी एक कप दूध घेत आहे. तर इथे दुधात मी केसर मिक्स केली आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही थोडंसं दूध गरम करून घेऊ शकता आणि थंड झाल्यानंतर मिक्स करू शकता. तर इथे पूर्णपणे हे दूध पावडर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. इथे साखर मी दोन चम्मच घेत आहे. तुम्ही साखर चवीप्रमाणे घेऊ शकता. त्यानंतर ही दूध पावडर एक दहा मिनिटासाठी इथे बारीक गॅसवरती शिजून घ्यायची आहे आणि अधूनमधून चमच्याने दूध पावडर व्यवस्थित फिरून घ्यायची आहे. त्यानंतर इथे तीन चम्मच नारळाची पावडर घेतली आहे, म्हणजे सुकलेलं नारळ असतं ते इथे खिसून घेतलं आहे एकदम बारीक अशी पावडर. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा ही पावडर बनवून घेऊ शकता. त्यानंतर इथे ड्रायफ्रूट घेत आहे. ड्रायफ्रूटमध्ये काजू बदामच घेतले आहेत मी, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे घेऊ शकता. तर इथे आपले दहा मिनटं झाले आहे आणि मस्त असं आपलं सारण तयार झालं आहे. तुम्ही पाहू शकता इथे छान सारण आपलं तयार झालं आहे. तर इथे गॅस बंद करून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त असं सारण आपलं इथे तयार झालं आहे आणि एकदम मस्त असं नरम मऊसूत सारण आपलं इथे एकदम रेडी झालं आहे. तर एक ते दोन मिनिटासाठी याला थंड व्हायला ठेवायचं आहे.
थंड झाल्यानंतर इथे मी मोदक बनवायचा सा साचा घेतला आहे. ह्या साच्याला दोन्ही बाजूने व्यवस्थित बंद करून या पद्धतीने तुम्ही डायरेक्ट सारण भरू शकता किंवा पूर्ण ओपन करून तुम्ही दोन्ही बाजूने सारण भरू शकता. तर इथे साच्याला पूर्णपणे इथे तेल किंवा तूप या पद्धतीने लावायचं आहे. तर इथे लगेच आता आपण मोदक बनवायला घेऊया. तर तुम्हाला ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील तर पहिले ड्रायफ्रूट्स टाकायचं आणि त्यानंतर या पद्धतीने सारण भरायचं आहे. तर दोन्ही बाजूला याच पद्धतीने आपण इथे सारण व्यवस्थित भरून घेणार आहोत. या पद्धतीने सारण भरल्यामुळं जास्त मोदक बनवायला टाईम लागत नाही. एकदम झटकीपट इथे आपले मोदक तयार होत आहे. तर इथे पूर्णपणे व्यवस्थित सारण भरून झालं आहे. तर या पद्धतीने साचा बंद करून घ्यायचा आहे, म्हणजे राहिलेलं सारण या पद्धतीने बाहेर पडतं, ते काढून घ्यायचं आहे. तर इथे पूर्णपणे सारण बाहेर आले ते काढून घ्यायचं आहे. तर इथे आपला मोदक तयार झाला आहे. तर या पद्धतीने हलक्या हाता हाताने हा मोदक काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त असा मोदक आपला इथे तयार झाला आहे. तर इथे आपण केसर लावून घेऊया. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही साच्यामध्ये आधी केसर घेऊ शकता, त्यानंतर सारण भरू शकता, तरीसुद्धा चालेल, किंवा या पद्धतीने किंवा मोदक तयार झाल्यानंतर केसर लावलं तरी चालेल. तर इथे याच पद्धतीने आपण सर्व मोदक बनवणार आहोत आणि खायला एकदमच चविष्ट लागतात हे मोदक. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि अजिबात किचन वट्यावरती पसारा होत नाही आहे, तुम्ही इथे पाहू शकता. तर इथे याच पद्धतीने आपण सर्व मोदक बनवणार आहोत. तर इथे सर्व मोदक आपले तयार झाले आहेत आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.